ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
महिनापूर्वी हा लागण केलेला आहे. महिन्यातच हे ramaagrotechमुळं माझा प्लॉट चालू झाला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी संकेत सनस.
नमस्कार मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी प्रदीप कुंभार.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय वाई तालुक्यातील लगडवाडी गावात. आपण पाहता हे पासलीचं पीक आहे. हे आपले शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांना काय वाटतंय आपले प प्रोडक्ट वापरून आणि कसा रिझल्ट जाणवतोय.
मी दिलीप दत्तात्रय नलगे, राहणार लगडवाडी मापुरवाडी. तर हा माझा पासलीचा प्लॉट आहे. सहा सात सहा एक महिन्यापूर्वी हा लागण केलेला आहे. महिन्यातच हे ramaagrotechमुळं माझा प्लॉट चालू झाला.
किती काडी आहे?
ही करीबन आठ हजार काडी आहे,
आठ.
एरिया किती?
एरिया बारा गुंठ. तर त्याचं उत
ह्यामध्ये ह्यामध्ये तुम्हाला काय जाणवलं, म्हणजे फुटवा वगैरे कसं?
फुटवा तर आपल्यासमोर आहेच की फुटवा. हे रामाग्रोचं उत्पन्न मी वापरल्यापासून हा फुटवा कसा झाला, तिची काळुकी कशी आली, आता का काही आहे आता आपल्या प व्हिडिओमध्ये येईल की हे पांढरं काय येते, तर हे नै नैसर्गिक पावसामुळे ते होणारच आहे.
पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे
पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे पांढरा स्पॉट येतो. त्याच्यावर स्प्रेचं यांच्याकडे आहे नियोजन या कंपनीकडं.
त्याच्यात तुम्हाला काय म्हणजे याच्यात फरक काय काय जाणवत गेला, म्हणजे आत्ताच्यातून पाहिलं जसं ramaagrotech वापरायला लागला,
रामा मग ते ना का ह्या कंपनीचे आम्ही जेव्हा औषध वापरायला लागलो तर त्याचा ते फुटवा धरा म्हणा, त्याची काळोखी म्हणा आणि त्याचे पानाची गेज पट्टा ते करीबन वीस पंचवीस काडी धरून एक पेंडी तयार व्हायची, ते दहा पंधरा काडीमध्येच आता पेंडी तयार व्हायला लागली या ॲग्रोमुळं.
वाढ
किती दिवसाला तोडा चालू आहे तुमचा काय?
को हा तोडा रोजच चालू असतो. स्टार्ट टू एंडपर्यंत गेला की पुन्हा स्टार्टला यायचं, म्हणजे त्याला खंड नाही, डेली ते चालूच करत राहायचं.
बरं.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत तुम्ही शेतकरी काय म्हणजे हे प्लॉट?
नाही, चांगला रिझल्ट आहे तुमच्या ह्या प्रोडक्टचा, चांगला रिझल्ट आहे.
हा.
मग मी सुद्धा आम्ही सुद्धा रासायनिक खतं वापरतो, पण आता ते सर्व आम्ही पूर्णपणे बंद करून टाकले. त्यामुळं आम्हाला रिझल्ट आला आहे. आम्हाला आम्ही आणि सर्वांना सांगत असतो की बाबा तुम्ही बी वापरून बघा.
रासायनिक खतात आणि ह्यात प्राईजमध्ये.
फरक आहे, फरक आहे आणि किंमत बी तुमची कमी आहे आणि रासायनिकपेक्षा तुमचा खर्च कमी आहे.
तुम्ही आम्हाला याची माहिती दिली, तुमचा रिझल्ट आम्हाला सांगितला, त्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी.